मी या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला जे दाखवतोय तर काहीच नाही, फक्त बाग आहे. त्याचं एक कारण आहे, याच ठिकाणी मोदी सायन्स अकॅडमीचा डिजिटल होता. आता जे मी तुम्हाला फक्त व्हिडिओ दाखवला लाईव्हच्या माध्यमातून, याच ठिकाणी मोदी सायन्स अकॅडमीचा डिजिटल होता. barshi आपण आहोत. गेल्या पंधरा दिवसापासून मी प्रयत्न करतोय की मुलांना जुगाराची सवय लावणारे क्लासेस आहेत. आता तुम्ही म्हणाल जुगार कसे, ते काय क्लब क्लबमध्ये नेतात का, मटका बुक्की किंवा इतर जे दोन नंबरचे धंदे आहेत ते शिकवतात का क्लासवाले? अजिबात नाही. पण नकळत मोदी क्लासेसने एक विद्यार्थ्यांना बुलेटचे प्रलोभन दाखवून प्रथम आला तर बुलेट बक्षीस, द्वितीय आला तर एकवीस हजार बक्षीस, तृतीय आला तर अकरा हजार बक्षीस अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. आणि हिथंच खरी मेक आहे. मी जुगार ह्यासाठी म्हटलं, क्लासेसवाल्यांनी जुगाराची सवय विद्यार्थ्याला लावत आहे. मी याच्यासाठी म्हटलं की कारण अशा स्पर्धा निर्माण करण्यामुळे एक जुगाराची सवय लागल्यासारखी भावना सर्वसामान्याच्या मनामध्ये येते, पालकांमध्ये येते आणि अशा विकृत बक्षिसांमुळे विद्यार्थ्यांवर ताण येतो, त्यांची मानसिकता बिघडते. म्हणून मी मगाच म्हटलं, पंधरा दिवस झाले मोदी सायन्स अकॅडमी barshi यांच्या विरोधात लाईव्हच्या माध्यमातूनही बोललो, प्रशासनाकडे तक्रार केली, barshi शिक्षण विभाग नगर परिषद यांच्याकडे तक्रार केली, जिल्हा परिषद परिषदेकडे तक्रार केली, solapur माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांकडे केली, solapur collector साहेबांकडे ही तक्रार केली. आणि त्यानंतर अभिनंदन करतो मी सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे. त्यानंतर हे फलक मी आणखी एकदा दाखवतो, हे काढण्यात आले. म्हणजे कुठेतरी आपण तक्रार केलेली होती, त्याचा इम्पॅक्ट, त्याची दखल घेत प्रशासनाच्या दबावामुळे, आपण करत असणाऱ्या सततच्या पाठपुराव्यामुळे विद्यार्थ्याचं भविष्य वाचत आहे आणि अशा गोष्टी थांबणं अपेक्षित आहे.
एकट्याच मोदी क्लासेस बार्शीमध्ये नाही, मी मध्ये बी म्हटलो ब्रिलियंट क्लासेस असेल, एस आर एस क्लासेस असतील, या ठिकाणीही असे डिजिटल लावण्यात आलेले होते. त्याचे पुरावे आता माझ्याकडे नाही, पण तत्पूर्वी होते. मग मी काय साध्य केलं? मी साध्य केलं विद्यार्थ्यांचं भविष्य न बिघडू देण्याचे साध्य केलं, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आता पुढचा मुद्दा काय असेल, वारेमाप फी, जे ई ई, नीट किंवा इतर ज्या क्लासेस घेतले जातात, पालकांकडून घेतले जातात, साधारण वर्षाला एखादा क्लास विद्यार्थ्यांकडून एका विषयाला सोळा सोळा हजार रुपये फी घेतो. तीन विषय असले तर सोळा त्रिक अठ्ठेचाळीस हजार, बरं ते घेऊ पण द्या, पण फसवे प्रलोभन देऊ नका. आता फसवे प्रलोभन हे काय की विद्यार्थी ऐंशी टक्क्याच्या खाली येतच नाही, विद्यार्थी ऐंशी टक्क्याच्या पुढं नव्वदच्या पुढे पास आम्ही करून देऊ, असे विविध प्रलोभने चुकीचे आहेत. आता आणखीन एक माझा मुद्दा आहे की ज्या ठिकाणी हे क्लासेस घेतले जातात त्या ठिकाणी एखाद्या वेळेस आग लागली, फायर सेफ्टीचं काय, विद्यार्थिनीच्या संरक्षणाचं काय, विद्यार्थ्यांसाठी तिथं मस्टर ठेवलं जातं का, तिथं त्यांच्या रॅगिंग होते का, त्यांची त्या ठिकाणी ज्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या, पिण्याचं पाणी असेल, पोलीस हेल्पलाईन नंबर असतील, ह्या गोष्टीकडेही प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मला कळकळीची विनंती प्रशासनाला करायची आहे. आणि मी ते आणखीन हात जोडून प्रशासनाला करतो आणि सर्व पालकांना करतो. विद्यार्थ्यांच्या बद्दल प्रत्येक पालकाला वाटत असतं की आपला विद्यार्थी हा मोठा वन क्लास अधिकारी व्हावा, डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा. साहजिक आहे, अपेक्षा असणं काही चुकीचं नाही, पण त्या अपेक्षेच्या पाठीमागे आपण क्लासेसकडे जातो आणि क्लासेसवाले विनाकारण विद्यार्थ्यांकडून तुमच्याकडून वारेमाप फी घेतात. तिथं सुरक्षिततेचं काय, आता बार्शीमध्ये तर अभ्यासिका इतके आहेत की तुम्ही ते मोजल्या तर तुमच्या डोक्या लक्षात येईल की त्या अभ्यासिकाची गरज काय आणि तिथं पण सुरक्षिततेचं काय. अभ्यासिका मी म्हणत नाही की अभ्यासिका त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना एकांतात अभ्यास करायला मिळतो, पण शंभर दोनशे विद्यार्थी एकाच अभ्यासिकेमध्ये असतील किंवा पन्नास विद्यार्थी एकाच अभ्यासिकेमध्ये असेल, त्यांना एकांत कसा मिळतो? बर, त्या अभ्यासिकेमध्ये विद्यार्थी जाऊन नेमकं काय करतात? तिथं अभ्यासिका का ज्यांची आहे त्या ठिकाणी सुरक्षितता काय आहे? त्या ठिकाणी तर काही वाईट वंगाळ धंदे चालतात का? त्याचा रेकॉर्ड सुद्धा शिक्षण विभागाकडे व पोलीस स्टेशनला देणं हा खरा भारतीय कायदा आहे. जर त्याचं रेकॉर्डच मेंटेन नसेल, एखादा क्राईम घडला एखाद्या मुलीबरोबर, दुर्दैवानं म्हणतो होऊ नये, पण काही क्राईम घडला, त्याची जबाबदारी अभ्यासिकावाले घेणार का? असे खूपसे अनंत प्रश्न निर्माण होतात. तर माझी एक विनंती आहे पुन्हा एकदा की ह्या अभ्यासिका जे चालवतात किंवा कोचिंग क्लासेस चालवतात, barshi पोलीस स्टेशननेही यांची तपासणी करावी. यांच्याकडं काय रेकॉर्ड मेंटेन आहे, यांचं रजिस्ट्रेशन आहे का, नगर परिषदेची एनओसी आहे का, विद्यार्थ्यांचा डाटा आहे का, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचे काय, ह्या सगळ्या सोयी सुविधा तिथं उपलब्ध आहे का, याची चौकशी barshi पोलीस स्टेशनने करावी, शिक्षण विभागाने हे करावी. आता मी थोडंसं थांबतो आणि वाट पाहतो, आणि एक तक्रार करणार आहे. अभ्यासिका असेल, क्लासेस असतील, खाजगी कोचिंग, एकदा निरीक्षण करतो की ज्या ठिकाणी हे शिकवतात त्या, त्या ठिकाणी काय काय सुविधा उपलब्ध आहेत, त्याचे डाटे आहेत का. ठीक, जय महाराष्ट्र. पुनश्च सर्वांना आपल्या तक्रारीला यश आलं याबद्दल अभिनंदन करतो आणि तुमचे आभार मानतो. धन्यवाद.